गेल्या काही महिन्यापासून जे राजकीय भूकंप होत आहेत त्याची सुरुवात आता मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा सुरू झाली आहे. पुन्हा आता गडचिरोली, चंद्रपूर या भागात जर विचार केला तर काँग्रेसला मोठ्या प्रमाणात याचे तडे जायला लागलेत. अशातच वंचित बहुजन आघाडीनं स्वबळावर निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला आहे. काल ते त्यांनी स्पष्ट केले, आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडतोय आणि स्वतः स्वबळावर निवडणुका लढवत आहोत. त्यानंतर रात्री जे Prakash Ambedkar यांनी जरांगे पाटलांची खूप उशिरा भेट झाली आणि त्या बैठकीमधून किंवा त्या भेटीमधून अनेक प्रश्न, अनेक भूमिका ह्या समोर येऊ लागल्या. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे तीन गोष्टी पुढे येत आहेत, तीन मुद्दे पुढे आहेत. ती म्हणजे कोणते, की युती कशासाठी होती आणि या युतीचं मूळ कारण काय, आणि युतीचा दुसरा इफेक्ट जर पाहिला तर या युतीमुळे कोणाचा फायदा होऊ शकतो, मनोज जरांगे पाटलांचा की प्रकाश आंबेडकराचा की अजून तिसरा कुणाचा. हे तीन मुद्दे अतिशय मह मुद्दे जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि याच तीन मुद्द्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी. तुम्हाला तर माहिती आहे विषय आपला कसा आहे, अतिशय बेधडक असतो. अर्थात तुम्ही पाहताय बेधडक टॉक्स. आज मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ हा मुद्दा आवडला तर लाईक करा आणि त्याचबरोबर शेअरही करा. आता यातला जो सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा आहे की युती करण्याची वेळ का आली आणि युती होईल का. आता एकीकडे मी म्हणतोय युती होईल आणि आणि युती करण्याची का वेळ आली, त्याचं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटलांनी माध्यमांशी आज बोलताना सांगितलं की माझा निर्णय तीस तारखेनंतर मी देणार आहे, कारण अजून समाजाचा निर्णय आलेला नाही. असो, समजा ही युती झालीच तर कोणाचा फायदा होईल आणि तोटा कोणाचा होईल हे थोडक्यात बघू. जर आपण गेल्या काही दिवसाच्या घडामोडी किंवा या पाच सहा महिन्याच्या जर घडामोडी पाहिल्या तर मराठा आंदोलन ज्या पद्धतीनं पुढं आलंय, मराठा समाजाचा एक जो वर्ग आहे तो एकत्र झाला आणि कुठेतरी त्यांना हवं तसं जी रिस्पॉन्स म्हणा किंवा सकारात्मक प्रतिसाद म्हणा हा राज्य सरकारकडून त्यांना भेटलेला नाही, त्यामुळं निराशाचं वातावरण तयार झालंय. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीच्या कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर Prakash Ambedkar बोलता बोलता बोलून गेले की त्यांनी असं म्हणले की कुठेतरी चळवळ माझ्या आजोबांनी उभी केली होती आणि ती चळवळ अजिबात लाचारीची नव्हती, त्यामुळे ही निवडणूकसुद्धा किंवा ही आघाडीसुद्धा आम्ही लाचारी पत्करून अजिबात करणार नाहोत. म्हणजेच की वंचित बहुजन आघाडी ही स्वबळावर निवडणुका लढवू शकते अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आता ही दोन्ही मुद्दे जर आपण पाहिले तर हे दोन्ही समाजाला किंवा ह्या दोन्ही नेत्याला कुठंतरी डावललं जातंय का आणि त्यांना सिरियसली घेत नाहीत का, असाही प्रश्न उपस्थित होतोय आणि असं एक माहोल म्हणा किंवा अशी परिस्थिती तयार झालेली आहे. आणि या दोघांच्या जर मुलाखती आपण पाहिल्या, थोड्या बारकाईने जर बघितल्या तर कुठंतरी ही दोघांचं म्हणणं एकच आहे. म्हणून या दोघांनी जर एकत्र आले तर काय फरक पडू शकतो, तर विचार करा. वंचितचा जर मतदार पाहिला तर त्यामध्ये ओबीसी आहेत, मुस्लिम आहेत, जैन आहेत आणि मराठा समाजाचा जर मतदार पाहिला तर त्यामध्ये मराठा समाज, गरीब गरीब मराठा समाज मुख्य स्रोत आहे मानला जातो. आता हे दोघे एकत्र आले तर निश्चित समीकरणे बदलू शकतात, इतरांकडे जाण्याची या दोघांनाही गरज पडणार नाही किंवा राहणार नाही. हे दोघे आपापले उमेदवार उभे करून संसदेत आपले प्रश्न मांडण्यासाठी ते पाठवू शकतात. कदाचित या सगळ्या धोरणामागे युती दडलेली असावी.
आता यातला दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे युती जर झाली तर यात फायदा नेमका कुणाला होणार आहे, म्हणजे मनोज जरांगे पाटलांना होणार आहे की Prakash Ambedkar यांना होणार आहे. आता बघा मंडळी, जर आपण दोन हजार एकोणीसच्या लोकसभे निवडणुका आहेत त्या पाहिल्या तर त्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एम I am सोबत वंचितची युती होती किंवा केली होती, त्यांचे जे काय परिणाम झाले होते ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहेत. पण आता आत्ताचा जर विचार केला तर Prakash Ambedkar पहिल्यापासूनच असं म्हणतायत की मराठा समाजाला विचारात घेतलं पाहिजे व महाविकास आघाडीतही जरांगे पाटलांना किंवा मराठा समाजाला एक वेगळं स्थान दिलं पाहिजे. जरांगे पाटलांना आरक्षण घ्यायचं असेल तर ते त्यांनी संसदेत जायला हवं. आता ही सगळी भूमिका जर पाहिली तर आपल्याला एक गोष्ट याच्या अगोदर लक्षात घ्यावी लागेल ती की कोणताही पक्ष असेल किंवा कुठली संघटना असेल किंवा कुठला समूह असेल, त्यांना जर सत्तेत यायचं असेल तर त्यांना काही जागा निवडून आणायच्या असतील किंवा जागा निवडून आणायच्या असतील तर ते एका जातीला टार्गेट करून किंवा एका धर्माला टार्गेट करून ते जिंकू शकत नाहीत. त्यांना सगळ्या जातीतील जातीचा पाठिंबा किंवा धर्मांचा पाठिंबा असणं आवश्यक आहे. आणि कुठेतरी वंचितकडे आता जर पाहण्याचा वेगळा दृष्टिकोन झाला तो म्हणजे की वंचित बहुजन आघाडी सर्वसामान्याचा पक्ष आहे आणि तसा सर्वसामान्याचा कल देखील वंचित बहुजन आघाडीकडे जास्त आहे. दलित समाजाचा प्रश्न मांडण्याचं वंचित काम करते. पण जर मराठा समाज एकत्र आला आणि वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा मिळाला तर याचा फायदा हा सरळ सरळ वंचित बहुजन आघाडीला मिळू शकतो. तर दुसरीकडे जर आपण Prakash Ambedkar पाठीमागे असतील किंवा Prakash आंबेडकरांनी जर समजा मराठा समाजाला समाजाचे जे प्रश्न आहेत ते संसदेमध्ये जर मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनी आवाज उठवणार असतील तर याचा थेट फायदा देखील मनोज जरांगे पाटलांना होऊ शकतो. तसं पाहायला गेलं तरी दोघांचेही आपापले स्वार्थ आहेत, सामाजिक स्वार्थ म्हणूयात आपण, पण सगळ्यात जास्त फायदा हा वंचित बहुजन आघाडीला होऊ शकतो. आणि यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर समजा ही युती झाली आणि या युतीमुळे तिसऱ्या कुणाचा फायदा होऊ शकतो का, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आता जर आपण पाहिलं की मराठा आरक्षण आंदोलनाच्या पाठीमागं त्या काळामध्ये शरद पवारांचा हात आहे असं बोललं जात होतं आणि काही वेळा तर एकनाथ शिंदे यांचा हात आहे आणि नंतर नंतरच्या तर काळामध्ये असं बोललं जाऊ लागले उद्धव ठाकरे यांचा देखील या आंदोलनाच्या पाठीमागं हात आहे. पण आता Prakash Ambedkar आणि जरांगे एकत्र येत आहेत तेव्हा ही युती जर झाली तर यात सगळ्यात मोठा फायदा कुणाचा होईल, आपल्याला याचा जर अभ्यास करायचा झाला किंवा ह्या सगळ्या गोष्टी जर ध्यानात घ्यायच्या असतील तर दोन्ही पक्ष जर एकत्र आले किंवा दोन्ही म्हणजे Prakash Ambedkar हे दोघं जर एकत्र आले तर मतदार वेगळे वेगळे होणार आहेत. म्हणजेच मराठा समाजाचा आपण जर विचार केला तर मराठा समाजामध्ये जास्तीत जास्त मतदार हा कुठेतरी राष्ट्रवादीकडे जाणार आहे आणि राष्ट्रवादी देखील आता दोन गट पडलेत. आता मराठा सम मतदार जो आहे तो सरळ सरळ इकडे म्हणजे मनोज जरांगे पाटलांकडे वळणार आहे. म्हणजेच काय, महाविकास आघाडीमधला जो राष्ट्रवादी आहे तिला धोका पोहोचणार आहे. आता दुसरी गोष्ट आपण विचार केला तर दलित समाज, मुस्लिम समाज आणि आदिवासी समाज हे मतदार आहेत ते काँग्रेसचे जास्त होते, म्हणजे काँग्रेसकडे त्यांचा जास्त कल आहे आणि हे जर वेगळे निघाले तर काँग्रेसला याचा सरळ सरळ तोटा सहन करावा लागेल. एकंदरीतच आपण आलेख जर पाहिला किंवा अभ्यास जर केला तर आपल्याला ध्यानात येईल की कुठेतरी याचा तोटा सगळ्यात जास्त हा महाविकास आघाडीला सहन करावा लागेल आणि याचा सरळ सरळ फायदा हा महायुतीला होऊ शकतो, कारण की मताची विभाजणी होणार आहे आणि ही फक्त डाव्या विचारसरणीमध्ये मराठा समाज आणि वंचित मतदारांमध्ये होणार आहे, अर्थात काँग्रेसच्या मतदारामध्ये होणार आहे. एकंदरीत जर असं समीकरण पाहिलं तर याचा फायदा हा महायुतीला होऊ शकतो, म्हणजे दोघांमध्ये तिसऱ्याचा फायदा होऊ शकतो. याबद्दलचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोज जरांगे पाटील आणि Prakash Ambedkar एकत्र आले तर महायुतीला याचा फायदा होऊ शकतो का, का अजून दुसरा कोणाला याचा फायदा होऊ शकतो, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या बेधडक टॉक्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा बेधडक टॉक्स.